nashik त ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा मोठा धक्का. चार दिवसांपूर्वी महानगर प्रमुख बढती मिळालेले mama rajwade भाजपच्या वाटेवर. आज गणेश गीतेंसह तीन नगरसेवकही भाजपात पक्षप्रवेश करणार. mahayuti मध्ये महामंडळाचं वाटप जवळपास पूर्ण. महापालिका निवडणुकीपूर्वी मंत्रिपद हुकलेल्या आमदारांना मिळणार अध्यक्षपद. एमएमआरडीएतल्या महामंडळासाठी भाजप शिवसेनेत रस्सीखेच. मुख्यमंत्री फडणवीसांच्या निवासस्थानी आमदारांची डिनर डिप्लोमसी. mahayuti त वाद होईल अशी वक्तव्य टाळण्याच्या सूचना. आगामी निवडणुकांच्या तयारीला लागण्याचेही आदेश. raj thackeray ंच्या शिवतीर्थ निवासस्थानी दुपारी साडेबारा वाजता मनसे नेत्यांची बैठक. नितीन सरदेसाई, बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे उपस्थित राहणार. विजयी मेळाव्याबाबत चर्चा होणार. अहिल्यानगरचे आमदार sangram jagtap यांना जीवे मारण्याची धमकी. स्वीय सहाय्यकाच्या फोनवरती धमकीचा मेसेज. हिंदुत्वासंदर्भातील भूमिका आणि वक्तव्यांमुळे आमदार जगताप चर्चेत. disha salianचा मृत्यू अपघातीच, mumbai police ठाम. सतीश सॅलियन यांची याचिका फेटाळण्याची मागणी. आदित्य ठाकरेंना हस्तक्षेप याचिका करण्याचा अधिकार नाही, सॅलियन यांच्या वकिलांचा दावा. स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षांनंतरही आदिवासींची परवड. नंदुरबारच्या नवापूरमध्ये अंत्यसंस्कारासाठी नदीतून जीवघेणा प्रवास, तर गडचिरोलीमध्ये वाड्यापाड्यांचं भीषण वास्तव माझावर. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाला आज ऑरेंज अलर्ट, तर पालघर, ठाणे, मुंबईला येलो अलर्ट. पुण्याला रात्रभर पावसाने झोडपलं, खडकवासल्यातनं विसर्ग वाढवला. उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग बंद. चंद्रभागेत भाविकांना सुरक्षित स्नान करता यावं यासाठी निर्णय. amarnath यात्रेला सुरुवात. बम बम बोले हर हर महादेवच्या जयघोषात पहलगाम बालतालमधनं भाविक रवाना. मुंबईकरांचा लाडका vada pav पाच रुपयांनी महागला. रेल्वे स्थानकावरील vada pav तेरा रुपयांऐवजी मिळणार अठरा रुपयांना. प्रवाशांच्या खिशाला कात्री लागणार. भारत इंग्लंड दुसऱ्या टेस्टच्या पहिल्या दिवसाअखेर भारताच्या पाच बाद तीनशे दहा धावा. कर्णधार shubman gillच्या एकशे चौदा आणि yashasvi jaiswalच्या सत्याऐंशी धावांच्या जोरावरती भारत तीनशेच्या पुढे.